भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीत पुन्हा सेवेवर बोलवण्याची माजी सैनिकांनी व्यक्त केली इच्छा शत्रूचा पराभव करण्यासाठी माजी सैनिक सज्ज भारत पाकिस्तानमधील युद्धजन्य स्थिती कायम आहे त्यामुळे युद्धासाठी आम्हालाही बोलवावे अशी विनंती सैनिक बुलढाणा जिल्ह्यातील माजी सैनिकांनी केली के आहे सैन्य दलानं ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानातील दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले तर ऑपरेशन पराक्रम ब्लू स्टार कारगिल युद्धाच्या वेळी थेट युद्धभूमीवर लढण्याचा अनुभव आहे पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीनंतर आता देश सेवेसाठी पुन्हा एकदा माजी सैनिक सज्ज झाले आहेत अनेक लढाईत सक्रिय सहभाग घेतलेले बुलढाणा जिल्ह्यातील माजी सैनिकांनी पुन्हा एकदा सीमेवर आपली सेवा देण्याची इच्छा व्यक्त केली आहे मी दोन हजार अठरामध्ये मध्ये मार्च अठरामध्ये मध्ये रिटायर झालेलो आहे आणि त्यावेळेस मी सेक्टरमध्ये जम्मू काश्मीरमधूनच मधूनच रिटायर झालेलो आहे आणि तेव्हापासून आता था युद्धकालींमध्ये जर कधी आमची गरज पडली तर आम्ही सज्ज आहोत आम्ही तयार आहोत आम्हाला कधी बोलवलं तर आम्ही यासाठी बिलकुल तयार आहोत सुमोल फौलदारपदामधून रिटायर झालेलो आहे मी जस्ट आता एक एक फरवरीला दोन हजार पंचवीसच्या दिवशी रिटायर झालो आहे आता मी सध्या सिक्कीममधून रिटायर झालेलो आहे चोवीस वर्ष से सेनामध्ये सर्व्हिस करून तर अगर आम्हाला बोलवणे बोलवण्यात आला तर आम्ही सज्ज आहोत मी विशाल घेवंदे है। की दिली ले, दिली ले मी हौलदारपदाहून रिटायर झालेलं आहे आणि दोन चोवीस वर्ष मी माझी पूर्ण सेवा दिलेली दिलेली आहे मी सिक्कीम या सेक्टरमधून रिटायर झालेलो होतो आणि मला आजही आज जो वातावरण आहे ज्यामध्ये जर आजही मला बोलवण्यात आलं तर मी या गोष्टीसाठी अजूनही सज्ज आहे आणि हमेशा राहणार आहे जवळपास साडेचार हजार माझे सैनिक आहेत आणि त्यापैकी जवळपास एक हजाराच्या वरती माझे सैनिक हे जवान आहेत आणि ते नुकतेच हे चार पाच वर्षाच्या कालावधीत निवृत्त झालेले आहेत आणि आता जी परिस्थिती या देशामध्ये उद्भवलेली आहेत अशा परिस्थितीमध्ये हा प्रत्येक सैनिक इच्छा ठेवतो की आम्ही देशासाठी काहीतरी केलं पाहिजे त्यांनी पहिलं आपलं योगदान दिलेलं आहे आणि सुद्धा जर त्यांना कॉल झाला तर ते जाण्यासाठी सज्ज आहेत यामध्ये प्रशिक्षित सैनिक आहेत ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात काम केलेलं आहे शिवाय ऑपरेशन पराक्रम असू द्यात स्टार असू द्यात कारगिल असू द्यात प्रत्येक क्षेत्रातला त्यांना अनुभव आहे आणि त्यांच्या अनुभवाचा फायदा हा भारतीय सैन्याला या युद्धजन्य परिस्थितीत व्हावा अशी या सगळ्यांची अपेक्षा आहे इच्छा आहे आणि जर बोलवणं बोलवणं आलं तर नक्कीच आम्ही जाण्यासाठी सज्ज आहोत तयार आहोत अशा प्रकारची राष्ट्रभावना घेऊन या ठिकाणी आम्ही